नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे मोशी, तर कांदा लोकल. तर पुणे मोशीमध्ये कांदा लोकल असून आवक आहे 722 क्विंटलची. आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर आहे 800, तर सर्वसाधारण 1050 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त इथे 1300 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक फक्त 9 क्विंटलची. तर पुणे पिंपरीत आवक कमी आहे, तर कमीत कमी दर मिळाला इथे 1000 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीत 1700 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे पिंपरीत चांगला बाजारभाव मिळाला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडीत कांदा लोकल, आवक 13,967 क्विंटलची. तर आवक चांगली प्रमाणात असून कमीत कमी दर 500, तर सर्वसाधारण 1050, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल पुणे गुलटेकडीत कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.